पक्षांतर्गत सुरू असलेली धुसफूस आणि राजीनामा सत्र थांबावा याकरिता भाजप नेते, प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा उपाध्यक्ष ओबीसी मोर्चा माजी आमदार नारायणराव गव्हाणकर, प्रदेश निमंत्रित सदस्य तथा सचिव ओबीसी मोर्चा डॉक्टर अशोक ओळंबे, माजी जिल्हा परिषद सदस्य युवा नेते अक्षय लहाने, आशुतोष काटे यांनी बाळापूर, तेल्हारा, अकोट शहर आणि तालुक्यातील पक्षातील नाराज कार्यकर्त्यांची भेट घेऊन कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या. कार्यकर्त्यांनी संयम बाळगून निवडणुकीच्या काळामध्ये पक्षांतर्गत वाद चव्हाट्यावर न येऊ देता वरिष्ठ नेतृत्व तसेच जिल्ह्यातील पक्ष नेतृत्वाच्या लक्षात आणून देण्यासाठी राजीनामे न देता लोकशाही मार्गाचा अवलंब करावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं. बैठकीला बाळापूर, तेल्हारा, अकोट तालुक्यातील भाजपा कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. MAHA NEWS 7 करिता Ghulam Mohsin, Akola.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.